नुकताच पालखी महामार्गाच्या नुकसान भरपाई प्रकरणात भाजपचे रमेश माने आणि ShivSena शिंदे गटाचे चरणराज चौरे यांच्यासह अनेक शेतकरी जवळपास 1400 कोटींचा घोटाळा केल्याचा कागदपत्री पुराव्यानिशी आरोप ShivSena ठाकरे गटाच्या सुषमा अंधारे आणि नागपूर येथे पत्रकार परिषदेत पीडित शेतकरी मारुती माने यांच्या साक्षीने केलाय. बहुचर्चित पंढरपूर मोहोळ पालखी महामार्गाच्या नुकसान भरपाईत झालेल्या गैरप्रकारांची सखोल चौकशी करत असताना या प्रकरणात मोहोळ तालुक्याच्या कृषी विभागाची भूमिका पुन्हा एकदा संशयाच्या भोवऱ्यात सापडले. विशेष म्हणजे या कृषी विभागानं सुमारे 25 वर्षापूर्वी संपूर्ण महाराष्ट्राला हादरवून सोडणारा फळबाग अनुदान घोटाळा हा घडवून आणला होता. आता पालखी महामार्गाच्या नुकसान भरपाईत कागदपत्रे दाखवलेल्या फळबागांमुळं पुन्हा एकदा तोच विभाग हा वादाच्या केंद्रस्थानी आलाय. पंढरपूरकडे जाणाऱ्या लाखो वारकऱ्यांच्या सोयीसाठी उभारण्यात आलेल्या महामार्गासाठी शेतजमिनी संपादित करण्यात आल्या. या संपादनाच्या बदल्यात शेतकऱ्यांना नुकसान भरपाई देताना अनेक ठिकाणी प्रत्यक्ष अस्तित्वात नसलेल्या फळबागा दाखवून भरपाई उकळल्याचं समोर येत आहे. या कागदपत्री फळबागांना कृषी विभागाकडून प्रमाणपत्रे देण्यात आल्याचा संशय असून त्यामुळे संबंधित अधिकाऱ्याची भूमिका तपासाच्या फेऱ्यात येण्याची शक्यता आहे. या प्रकरणात तत्कालीन भूमी अभिलेख कार्यालयातील एका बड्या मनीमोटिव्ह महिला अधिकाऱ्याची भूमिका देखील लवकरच वादाच्या भोवऱ्यात सापडण्याचे चिन्ह आहे. जमीन मोजणी, पीक नोंद, फळबागांचं मूल्यांकन आणि नुकसान भरपाईची रक्कम ठरवताना कृषी विभाग आणि भूमी अभिलेख विभाग यांच्यातील संगनमतानं हा गैरप्रकार फोफवल्याचा संशय व्यक्त केला जात आहे. या संपूर्ण प्रकरणातील सर्वात गंभीर बाब म्हणजे वारकऱ्यांच्या सोयीसाठी उभारण्यात आलेल्या महामार्गाच्या नावाखाली प्रत्यक्ष वारकरी आणि सामान्य शेतकरी बाजूला पडले, तर काही सत्ताधारी नेत्यांनी, अधिकाऱ्यांनी आणि मध्यस्थांनी भलत्याच हेतूनं आपलं उखळ पांढरं करून घेतल्याचा आरोप आता उघडपणे केला जात आहे. नुकसान भरपाईचा लाभ खऱ्या लाभार्थ्यांपर्यंत पोहोचण्याऐवजी कागदपत्री फळबागा, वाढीव मूल्यांकन, बनावट नोंदी यांच्याद्वारे लाखो कोट्यावधी रुपयांची अफरातफर झाल्याची शक्यताही वर्तवली जाते. मोहोळ कृषी विभागाचा 25 वर्षापूर्वीचा फळबाग अनुदान घोटाळा अजूनही जनतेच्या स्मरणात आहे. त्या प्रकरणातही कागदपत्री फळबागा, बनावट पाहणी अहवाल आणि अनुदान हे वाटपामधील गैरप्रकार उघडकीस आलेत. आता त्याच धर्तीवरती पालखी महामार्गाच्या नुकसान भरपाईत गैरप्रकार झाल्याचे आरोप होत असल्यानं इतिहासाची पुनरावृत्ती तर होत नाही ना, असा सवाल उपस्थित होत आहे. या प्रकरणामुळं संपूर्ण महाराष्ट्रात खळबळ उडाली असून दोषी राजकीय नेते आणि अधिकाऱ्यांवरती कठोर कारवाईची मागणी जोर धरू लागली. वारकऱ्यांच्या श्रद्धेच्या आणि सार्वजनिक हिताच्या नावाखाली झालेल्या या कथित लुटीची सखोल चौकशी करून दोषींना शिक्षा झालीच पाहिजे, अशी मागणी सामाजिक कार्यकर्ते आणि नागरिकांकडून होत आहे.
पालखी महामार्गाचा उद्देश वारकऱ्यांना सुविधा देण्याचा होता, मात्र तोच महामार्ग काही अधिकाऱ्यांसाठी सोन्याचं खाण ठरला का, याचं उत्तर येत्या काळात चौकशीमधूनच स्पष्ट होणार.